पाटीलमध्ये आम्ही अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये तीनशे त्रेचाळीस जे आहे पद आम्हाला अ, भरायचे होते. आचारसंहिता अ, आमची संपल्यानंतर आम्ही पोलीस पाटीलाचे जे पद आहे तीनशे त्रेचाळीस ते आम्ही आता भरू लागलोय. त्याच्यामध्ये जे आहे आम्ही ऑलरेडी सर्व अ, उपविभागीय अधिकारी यांना वेळापत्रक काढलेलं आहे. ही पूर्ण प्रक्रिया जी आहे ते उपविभागीय अधिकारी यांच्या ऑफिसमधून चालतात. अ, मग त्यामुळे जे आहे त्यांनी अ, त्यांचे स्वतःचे पण जाहिरात सर्वांनी काढलेले आहे आणि आता आरक्षण सोडण्याच्या प्रक्रिया जे आहे ते चालू आहे. पाच तारखेपर्यंत जे आहे ते आपलं आरक्षण आम्ही सोडून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे आपला अ, जाहिरातीमध्ये आपल्याला सर्व जे उमेदवार आहे पोलीस पाटीलांसाठी जे कोणी अप्लाय करत असेल त्याच्यामध्ये जे अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटवर त्यांनी अप्लाय करून अ, सर्व अर्ज जे आहे ते अ, जमा करायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्यासाठी जे फीस आहे तो जवळपास एक आठशे पर्यंत राहणार आहे. अ, तो आम्ही निर्णय आरक्षण सोडल्यावर घेऊ आणि आपल्याला सर्वांना ते वेबसाईटवरच कळवणार आहे. त्यानंतर जे आहे ते आपण अ, अ, जेव्हा अ, पोलीस पाटीलांसाठी जेव्हा आपली एकदा अर्ज रजिस्टर झाली मग आपली जी परीक्षा आहे ते आठ फरवरीला आम्ही ठेवलेली आहे. आठ फरवरीला ठेवून आम्ही लवकरात लवकर त्याचा निर्णय पण आपल्याला देऊन टाकणार आहे. त्याच्यामध्ये एक आम्हाला सर्व आपल्याशी आव्हान आहे सर्व पोलीस पाटीलमध्ये जे कोणी अर्जदार आहे त्याच्यामध्ये हेच आहे की कुठल्याच याच्यामध्ये कोणी आपल्याला कोणी सांगत असतील, कोणी बाहेरचा माणूस कोणी सांगत असतील त्याच्यामध्ये कोणाची काही आपण बळी पडू नका. आपली हिंगोली एन आय सीची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये नेहमीच आम्ही अपडेट्स टाकणार आहे आणि जे जाहिरातीमध्ये वेबसाईट दुसरी आम्ही टाकणार आहे त्याच्यामध्ये पण अपडेट्स राहतील. त्याच्यामध्ये आपण कुठलीच तक्रार आहे ते आम्ही एन आय सी वेबसाईटवरती आम्ही अं, माझा स्वतःचा जे लँडलाईन नंबर आहे मी अं, सर्वांना दिलेला आहे आणि त्याचबरोबर जे आहे ते आपला तक्रार निवारण समितीचा जे व्हॉट्सअप नंबर आहे तो पण त्याच्यामध्ये सादर केलेला आहे. आपण जे आहे त्याच्यामध्ये जाऊन अ, गोपनीयप्रमाणे ते आपण आपली तक्रार नमूद करू शकतो. आपला कुठलंच हे अ, पुढे कोणाशी येणार नाही आणि आम्ही जे आहे त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई पण करून घेणार आहे.
सर, आपला सेवा केंद्र.
आपले सेवा केंद्र जे आहे नव्याने देऊ लागलो आहे. आता जी गाईडलाईन्स आहे गाईडलाईन्स प्रमाणे आम्हाला प्रत्येक पाच हजार पॉप्युलेशनवरती दोन अशाप्रमाणे आपले सेवा केंद्र अ, ठेवण्याच्या सूचना आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही आता प्रक्रिया जी आहे ते आचारसंहिता संपल्यावर सुरू केलेली होती. त्याच्यामध्ये दोन तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत शेवटची तारीख होती आपली अर्ज भरण्यासाठी. आजपर्यंत म्हणजे आतापर्यंत आमच्याकडे दोन हजार सव्वीस जे आहे ते अ, अर्ज आलेले आहे आणि दोन हजार सव्वीस अर्जामध्ये आपण अ, जवळपास चारशे तेवीस ग्रामीण भागातले आणि सात अ, शहरी भागातले आम्ही अ, आपले सेवा केंद्र जे आहे ते अ, लोकांना देऊ लागलो. आणि त्याच्यानंतर जे आहे जेव्हा एकदा अर्ज आली की मग आम्ही स्क्रुटिनाइज करून घेणार आहे. स्क्रुटिनाइज केल्यानंतर आपली एक मुलाखती राहणार आहे आणि मुलाखती जे आहे ते सर्व मीच स्वतःच घेणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये पण आपल्या सर्वांना अ, हेच अनुरोध राहणार आहे की कुठल्याच बाहेरचे माणसांवरती आपण विश्वास ठेवू नका. कोणी आपल्याला कोणी काही पण सांगत असेल त्याच्या ह्याच्या अ, आपण दिशाभूल होऊ नका आणि आपली वेबसाईट जे हिंगोली एन I C आहे त्याच्यामध्येच आपण वारंवार व्हेरीफाय करावा आणि वारंवार आपले जे विषय आहे तो आपण जे आता सांगितलेले नंबर आहे त्याच्यावरती आम्हाला इन्फॉर्म करावा.